तर इथे पाहू शकता मी लोकर घेतलेली आहे, पिंक कलरची लोकर. त्याच्यानंतर हा मी 3.5 mmचा क्रोशा घेतलेला आहे. आणि एक कात्री लागणार आहे आणि आपल्याला बुडाशी टाकण्यासाठी एक कार्डबोर्ड लागणार आहे, थोडा हार्ड घ्यायचा. तर चला तर मग फ्लावर पॉट बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर काय करायचं, आपल्याला एक मॅजिक रिंग विणून घ्यायची आहे. आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला 8 सिंगल क्रोशे विणायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 8 सिंगल क्रोशे विणल्यानंतर हे मॅजिक रिंग आपल्याला ओढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि ओढून घेतल्यानंतर जो पहिला सिंगल क्रोशा आहे तिथे आपल्याला स्लिप स्टिच करायचा आहे आणि परत एक साखळी घेऊन आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक सिंगल क्रोशामध्ये 2-2 सिंगल क्रोशा घालायचे आहेत. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला 16 सिंगल क्रोशे तयार मिळतील. तर या पद्धतीने मी हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते 16 सिंगल क्रोशाने. तर हे मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि एक साखळी घेऊन आता आपल्याला काय करायचं आहे, एकावर एक एकावर दोन असं विणायचं आहे. तर पहिल्या खांबावर एक खांब विणला, दुसऱ्या खांबावर 2, परत तिसऱ्या खांबावर 1 आणि चौथ्या खांबावर 2. तर असंच हे तिसरं राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर एकावर एक एकावर दोन असं मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता परत जी पहिली साखळी होती तिथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि परत ह्या चौथ्या राऊंडसाठी एक साखळी विणून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या 2 खांबावर एक एक खांब घालायचा आणि ह्या तिसऱ्या खांबावर 2 खांब घालायचं. असंच पूर्ण राऊंडने रिपीट रिपीट करायचं. थोडंसं माझा आवाज चेंज झाल्यासारखं येत असेल तर समजून घ्या, माझी थोडी तब्येत बरी नाही.
तर याच पद्धतीने मी हे चौथं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता माझे 4 राऊंड कंप्लीट झालेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पाचवा आणि शेवटचा राऊंड बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी स्लिप स्टिच करून घेतलेलं आहे. तर आता ह्या पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 1 2 आणि 3, म्हणजे 3 खांबावर 3 खांब घातल्यानंतर चौथ्या खांबावर आपल्याला 2 खांब घालायचे. 1 2 आणि 3. आता परत चौथ्या खांबावर 1 आणि 2, असंच पूर्ण राऊंड कंप्लीट करायचं. राऊंडच्या शेवटी आपले 40 खांब तयार होतात. तर मी हे शेवटचं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी हे पूर्ण सर्कल कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे कार्डबोर्ड आहे हे असं ठेवून या मापाचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मार्कर घेतलेला आहे. मार्करने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. थोडंसं छोटंच घ्यायचं आहे, म्हणजे याच्या आतमध्ये व्यवस्थित बसल असं आपल्याला गोल करायचं आहे. आणि हे कट करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत. तर इथे पाहू शकता मी कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वरचं विणायला घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 3 साखळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 साखळ्या घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचे आहेत, डबल क्रोशे विणायचे आहेत. आणि हे डबल क्रोशे आपल्याला बॅक लूपमध्ये विणायचे आहेत. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बॅक लूप आणि फ्रंट लूप हे सांगितलेलं आहे. जी ही साखळी दिसत आहे तर ह्या साखळीच्या मागच्या बाजूने आपल्याला विणायचं आहे, म्हणजे आपलं बॅक लूप. तर कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर एक एक खांब, म्हणजे 40 खांबावर 40 खांब असं आपल्याला हे 6वं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे मी वरचं पहिलं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी तिसरी साखळी आहे इथे स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आणि परत 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता ह्या दुसऱ्या राऊंडला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या राऊंडला सुरुवात करताना काय करायचं आहे, पहिल्या 4 खांबावर आपल्याला 4 खांब विणून घ्यायचे आहेत. डायरेक्ट जसं आपण नॉर्मली खांब विणतो तसं.
आणि 4 खांब विणल्यानंतर आता पाचवा खांब इथे न विणता आपल्याला ह्या खांबावर विणायचा आहे. डायरेक्ट न विणता खांबावर विणायचा आहे, म्हणजे आपल्या फ्लावर पॉटला खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. परत 4 खांबावर 4 खांब, 1 2 3 आणि 4. परत आता आपल्याला इथं न विणता हा पाचवा खांब खाली विणायचा आहे या पद्धतीने. तर हे पूर्ण राऊंड मी या पद्धतीने कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता परत या साखळीवर स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे आणि परत 1 2 3, 3 साखळ्या म्हणजे पहिला खांब. आता परत ह्या 4 खांबावर 4 खांब घालायचे, 2 3 आणि 4. आणि आता पाचवा खांब हा जो आपण खांब घातला होता ह्या खांबावरच घालायचा आहे. आणि परत ह्या 4 खांबावर 4 खांब, 1 2 3 आणि 4. 4 खांब झाल्यानंतर पाचवा खांब इथं न घालता आपल्याला ह्या खांबावर घालायचा आहे. तर असंच आपल्याला हे एक आणि दुसरं एक आणखीन 2 राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत, म्हणजे तिसरा आणि चौथा. चौथा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर मी दाखवते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा कार्डबोर्ड इथेच ठेवायचा आहे आणि हे वरचे 2 राऊंड विणून घ्यायचे आहेत. तर मी एवढं कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता 1 2 3 4, 4 लाईन मी कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. आता परत काय करायचं आहे, ही जी तिसरी साखळी आहे इथे स्लिप स्टिच करायचं आहे. आता आपल्याला हे जे फ्लॉवर पॉट आहे याला शेप द्यायचा आहे, तर वरून कमी कमी करत जायचं आहे.
तर आता आपल्याला ह्या चारच्यामध्ये तीनच डबल क्रोशे घालायचे आहेत, एक डबल क्रोशा कमी करायचा आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, 1 2 3, 3 सिंगल क्रोशे म्हणजे पहिला डबल क्रोशा असणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा दुसरा अर्धा आणि परत हा तिसरा अर्धा, या दोन्हीचा मिळून एक करायचा, म्हणजे हे झाले 2. आणि जिथे आपण चौथा घालतो तिथे डायरेक्ट एक घालायचा. फक्त दुसरा आणि तिसरा दोनाचा एक केलेला आहे, पहिल्यावर एकच घातलेला आहे. आणि तसं केल्यानंतर परत हा जो खांबावर खांब आहे हा तर आपल्याला डेली खांबावर खांबच घालायचा आहे. परत इथं सुद्धा तसंच करायचं, पहिला खांब डायरेक्ट घालायचा आणि हा दुसरा अर्धा करायचा, परत हा तिसरा सुद्धा अर्धाच करायचा आणि ह्या चौथ्यावर डायरेक्ट एक घालायचा. हे 3 खांब झाले आणि परत ह्या खांबावर खांबच घालायचा. तर पूर्ण राऊंडनी हेच आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे पाचवं राऊंड कंप्लीट करून घेते. प्रत्येक खांबामध्ये आपल्याला एक एक खांब कमी करायचा, म्हणजे वरतून असा गोल शेप येईल. तर इथे पाहू शकता हे पाचवं राऊंड मी कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि आता आपला गोल शेप थोडा कमी कमी होत चाललेला आहे. तर आता हे कार्डबोर्ड घालून टाकायचा, म्हणजे वर गेल्यावर पुन्हा घालता यायचं नाही, किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा घालू शकता. तर आता जे हे 3 साखळीचा पहिला खांब आहे इथे आपल्याला काय करायचं, स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आणि जॉईंट केल्यानंतर परत 3 साखळ्या घ्यायच्या. आता आपल्याला आणखीन एक खांब कमी करायचा आहे, म्हणजे जे 3 खांब होते त्याचे 2च करायचे आहेत. तर दुसरा अर्धा डायरेक्ट 2 न करता आपल्याला काय करायचं आहे, दुसरा अर्धा आणि तिसरा अर्धा करायचा आहे आणि ह्या दोनाचा एक करायचा आहे. असं केल्याने डिझाईन व्यवस्थित दिसते. जर डायरेक्ट एक कमी केला तर मध्ये छिद्र दिसते, त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट कमी करायचा नाही. आणि परत ह्या खांबावर खांब घालायचा. परत आता पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक खांब घालायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा. हा दुसरा आणि हा तिसरा अर्धाले करायचे आणि परत दोनाचे एक आणि परत आता ह्या खांबावर खांब घालायचा.
तर सेम हेच राऊंड आपल्याला पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर मी हे 6वं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. 1 2 3 4 5 6 आणि ह्याच्यामध्ये रुई भरून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही स्पंज देखील घेऊ शकता. आता काय करायचं आहे, ही जी तिसरी साखळी आहे इथे स्लिप स्टिच करायचं आहे आणि 7व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिले 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि आता डायरेक्ट आपल्याला काय करायचं आहे, ह्या खांबावरूनच खांब घालायचा आहे. म्हणजे हे 2 खांब केले होते तर इथे आपल्याला एक खांब घालायचा आहे. ह्या दोन्हीच्या मध्ये एक खांब आणि डायरेक्ट ह्या खांबावर एक खांब. तर या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला एक कमी करायचा आहे, पण इथे आपल्याला डायरेक्टच एक खांब घालायचा आहे आणि ह्या खांबावरून एक खांब. तर असं मी हे 7वं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी 7वं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे आपण 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि परत 3 साखळ्या घ्यायच्या, म्हणजे पहिला खांब असणार आहे आपला. आणि आता ह्या खांबावरून आपल्याला एक खांब घ्यायचा आहे. तर जसं 7वं राऊंड विणलं होतं तसंच आपल्याला विणायचं आहे. हे 8वं राऊंड, ह्या खांबावर एक खांब आणि ह्या खांबाच्या वरून एक खांब. तर असंच आपल्याला कमी जास्त न करता 8, 9, 10 आणि 11 हे 4 राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत, कमी जास्त न करता. फक्त मध्ये एक खांब, खांबावर एक खांब, मध्ये एक खांब, खांबावर एक खांब, असंच आपल्याला रिपीट रिपीट करायचं आहे. तर मी हे 4 राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी 11 राऊंडपर्यंत कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि ह्या 12व्या राऊंडमध्ये आपल्याला वाढवत जायचं आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, इथे एक खांब आणि ह्या आडव्या खांबावर खांब घेतला होता आपण, मध्ये एक खांब, आडव्या खांबावर एक खांब. आता काय करायचं आहे, मध्ये आपल्याला 2 खांब करायचे आहेत आणि आडव्या खांबावर एक खांब, परत ह्या एका खांबावर 2 खांब आणि आडव्या खांबावर एक खांब, असं आपल्याला हे 12वं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे 12वं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला 13वं राऊंड बनवायचं आहे. तर सेम पद्धतीने या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने हे 12वं राऊंड जॉईंट करून घ्यायचं आहे आणि परत 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांबा असणार आहे. आता काय करायचं आहे, हे जे 2 खांब आहेत इथे आपल्याला 4 खांब करायचे आहेत. 2 3 4 आणि परत हा जो खांब आहे ह्या खांबावर खांब घालायचा आहे आपल्याला. परत हे जे 2 खांब आहेत ह्या 2 खांबावर आपल्याला 4 खांब घालायचे आहेत. 1 2 3 आणि 4 आणि परत ह्या आडव्या खांबावर खांब घालायचा आहे. तर असंच आपल्याला हे 13वं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता मी हे राऊंडसुद्धा कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण प्रत्येक वेळेस शेवटचा खांब घेतो त्याच पद्धतीने खांब घ्यायचा आहे. आणि खांब घेतल्यानंतर परत आपल्याला ह्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करायचं आहे, म्हणजे राऊंड आपलं जॉईंट होईल. तर हे पाहू शकता या पद्धतीने आपल्या फ्लावर पॉटला आकार आलेला आहे. आता काय करायचं आहे, थोडीशी डिझाईन करण्यासाठी आपल्याला इथे मी एक साखळी घेतलेली आहे आणि एक साखळी घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या पहिल्या खांबावर हाफ डबल क्रोशा एक विणायचा आहे आणि ह्या दुसऱ्या खांबावर 2 हाफ डबल क्रोशे विणायचे आहेत, 1 आणि 2. परत ह्या तिसऱ्या खांबावर एक हाफ डबल क्रोशे विणायचा आहे. आणि आता काय करायचं, ही जी लाईन आहे ह्या आडव्या खांबावर आपल्याला एक मुका खांब विणायचा आहे या पद्धतीने, म्हणजे आपली अशी डिझाईन तयार होईल. परत काय करायचं, परत ह्या पुढच्या पहिल्या खांबावर एक हाफ डबल क्रोशा आणि ह्या दुसऱ्यावर 2 हाफ डबल क्रोशे आणि ह्या तिसऱ्यावर एक हाफ डबल क्रोशा आणि ह्या आडव्या खांबावर एक मुका खांब. तर या पद्धतीने आपल्याला ही डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मी ही पूर्ण कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, ह्या शेवटच्या खांबावर, आडव्या खांबावर आपल्याला एक मुका खांब विणायचा आहे या पद्धतीने. आणि जो हा पहिला खांब विणला होता इथे स्लिप स्टिच करायचा आहे आणि एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्राचा धागा कट केल्यानंतर याच्यातच नंतर आपण हा धागा हायर करणार आहोत. तर पाहू शकता किती सुंदर हे आपलं फ्लावर पॉट तयार झालेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.